रक्तदान हेच सर्वश्रेष्ठ दान. एचडीएफसी बँक व ग्रामपंचायत तरणखोपच्या विद्यमाने रक्तदान शिबिर. रक्तदान शिबिराला रक्तदात्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. महिलांनीही केले रक्तदान. एचडीएफसी बँक पेण व ग्रामपंचायत तरणखोपच्या सहकार्याने रविवार एक डिसेंबर रोजी रक्तदान शिबिराचे आयोजित रा. जी. प. शाळा तरणखोप येथे करण्यात आले होते. रक्तदान हे सर्वश्रेष्ठ दान असल्याने जास्तीत जास्त लोकांनी रक्तदान करणे गरजेचे आहे. रक्त हे कुठल्या प्रयोगशाळेत तयार करता येत नाही, यामुळे रक्तदान शिबिराचे आयोजन करून रक्तसाठा होण्यासाठी एचडीएफसी बँक पेण, जनशक्ती आघाडी, शिवजयंती उत्सव ग्रुप तरणखोप यांच्या सहकार्याने रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले असल्याचे एचडीएफसी बँकेचे बळीराम पाटील यांनी सांगितले. या शिबिराप्रसंगी सिव्हिल हॉस्पिटल ब्लड बँक अलिबागचे डॉक्टर गोसावी, वैभव कांबळे, अभिषेक घरत, सुशांत भगत, मंगेश पिंगळे, महेश घाडगे यांनी रक्त संकलनाचे काम पाहिले, तर एचडीएफसी बँकचे अस्मिता पाटील, धनंजय पाटील, बळीराम पाटील, अजिंक्य जाधव, मंगेश पाटील, स्वप्नाली पाटील, मयूर शिंदे, तुषार पाटील, आशिष भोईर आदी बँकेचे कर्मचारी उपस्थित होते. तसेच दिनेश शेठ पाटील, गजानन पाटील, किरण पाटील, रुपेश पाटील, ॲडव्होकेट निलेश पाटील, लक्ष
रक्तदान हे श्रेष्ठदान आहे आणि रक्त हा मानवाला खूप उपयोगी असणारी एक वस्तू आहे. ती कुठल्याही आपल्या प्रयोगशाळेत किंवा कुठेही तयार केली जात नाही. त्यामुळे हे रक्तदान करणं खूप महत्त्वाचे आहे. आज इथे आमच्या H D F C bank यांच्या सौजन्याने आणि शिवजयंती ग्रुप उत्सव तसेच जनशक्ती आघाडी यांच्या सहकार्याने आम्ही त्या रक्तदान शिबिर अं, लावलेलं आहे आणि या शिबिरासाठी भरपूर मोठ्या प्रमाणात प्रतिसाद मिळालेला आहे. या अ, शिबिरामध्ये आमच्या एच डी एफ सी बँकेचे स्टाफ तसेच ग्रामस्थ यांनी खूप मेहनत घेऊन आज हा इथे रक्तदान शिबिर सक्सेस केलेला आहे. आणि मी असे आवाहन करतो की यापुढे जिथे जिथे रक्तदान शिबिर लावले जातील तिथे जास्तीत जास्त तरुण माणसांनी किंवा तरुण पिढीने पुढाकार घेऊन हे रक्तदान करावे.